हे हाय, तुमचा सगळ्यांचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत असा. आज मी गणपतीची शॉपिंग करूक इले आहे मंडळी. तर गणपतीक आता थोडे दिवस रावले हत आणि आपण सगळ्यांनी decoration साठी तयारी करूक सुरुवात केलेली हा. आणि मी आता उभा हय पडेल कॅन्टीन देवगड रोडवर आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता स्वप्नपूर्ती बिल्डिंग हा. आणि थंय शुभ लाभ कलाभवनमध्ये आपण आता जाणार आहोत. चला बघूया. आणि ह्यो हा पडेल कॅन्टीन देवगड रोड. चला आता शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये काय काय असा तर डायरेक्ट शॉपच्या ओनरकडूनच माहीत करून घेऊया एकदम डिटेलमध्ये. चला.
हा, नमस्कार, मी स्वप्नील गावकर. शुभलाभ कलाभवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आमच्या दुकानामध्ये ganapati decorationसाठी लागणारं सर्व प्रकारचं साहित्य तुम्हाला एकाच छताखाली उपलब्ध आहे. तर तुम्ही जर बघाल तर आपल्या कोकणामध्ये जे चालतं ते सर्व प्रकारचे दागिने जे आपण डायमंडमध्ये वर्क करतो ते सर्व प्रकारचं साहित्य. त्यानंतर आपल्याकडे ganapati बाप्पासाठी लागणारी गोल्ड प्लेटेड ज्वेलरी, त्याच्यामध्ये मुकुट असेल, बाजूबंद असेल, कडे असतील, ganapati बाप्पाचे आयुध असतील, हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर ganapati बाप्पासाठी लागणारी सर्व प्रकारची फुलं, जास्वंदीचं फुल आहे, कमळाचं फुल आहे, केवड्याची फुलं आहेत, दुर्वा आहेत, आपल्या विड्याचं पान आहे, त्यानंतर कंठ्या आहेत. ह्या सर्व प्रकारचं साहित्य गोल्ड प्लेटेड ज्वेलरी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकलमध्ये तुम्ही जर बघाल तर सर्व प्रकारची फुलांची तोरणं, ही साध्या प्रकारची झुंबर, लामण दिवे, एक्सटेन्शन बोर्ड, ह्या गोष्टी सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर मण्यांचे कंठ्या, त्या पण आपल्याकडे ganapati बाप्पासाठी 2 फुटापासून 4 फुटापर्यंत त्या प्रकारचं साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. ganapati बाप्पाला लागणारी सर्व प्रकारची फुलं ही 4 फुटापासून 6-7 फुटांपर्यंत व्हरायटी ऑफ कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहेत. एकदम युनिक असं ट्रेंडिंग कलेक्शन आपल्याकडे आहे. त्यानंतर तुम्ही जर बघाल तर ganapati बाप्पासाठी लागणारे जे पडदे जे म्हणाल तर आपल्याकडे सर्व प्रकारचे पडदे याच्यामध्ये उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे 6 बाय 5 फुटापासून 7 बाय 7 फुटांपर्यंत आपल्याकडे कलेक्शन मिळेल. या व्यतिरिक्त कोणाला जर स्पेशली काय असेल की आम्हाला एवढं पडदा पाहिजे, एवढ्या साईजचा पाहिजे, तोही आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे गेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे अजून काही फुलांमध्ये जे कलेक्शन आहे ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे. टेबल झालर आहेत, प्रिंटिंगमध्ये आहेत, त्यानंतर वेल्वेटमध्ये आहेत, या ग्रीन कलरच्या नेटेड मॅट आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात इकडचं युनिक कलेक्शन असं ganapati बाप्पासाठी लागणारे मंडपीसाठी लागणारी झुंबर आहेत, LED ही आपल्याकडे आहेत, रोटेटिंग आहेत, मल्टी कलर आहे, त्यामध्ये ब्लूटूथ स्पीकर आहे, रिमोट कंट्रोल आहे. तुम्ही त्याला डिम ब्राईटनेस करू शकता, कमी जास्त करू शकता. हे आहे. त्यानंतर या ट्यूब्स तुम्ही जर बघाल तर मल्टी कलरमध्ये बाप्पासाठी लागणाऱ्या ज्या डिझाईन्स हे ट्यूब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही एक सेट करून तुम्ही एक युनिक decoration करू शकता. LED मध्ये झालर पण आपल्याकडे उपलब्ध आहे, जे आपण मंडपी या आपण सजवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर याल तर शुभलाभ कलाभवन हे एकच असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू एकाच छताखाली योग्य माफक दरामध्ये उपलब्ध आहेत.
मस्तच व्हिडिओमध्ये तुमका सगळे वस्तू बघूक मिळणार हत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मंडळी, कारण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच एकदा तरी या शॉपला भेट देशाल अशी माका गॅरंटी असा.
गणपती बाप्पा ज्वेलरीसाठी जे आपण वापरतो त्यामध्ये आपल्याकडे हे कलेक्शन उपलब्ध आहे. 2 फुटापासून आपण 4 फुटांपर्यंत, त्याच्या व्यतिरिक्त मोठ्या मूर्तीसाठी पण आपण जे कलेक्शन लागतं सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्ही जर बघाल तर हे मोती कलेक्शन खडे डायमंड कलेक्शनमध्ये आपल्याकडे आहे उपलब्ध. मोर मयूर पंखामध्ये नवीन आलेले डिझाईन आहे, एकदम युनिक आहेत. खडे आहेत वेगळ्या कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये, म्हणजे प्रत्येक पॅटर्नमध्ये आपले 4-4 5-5 कलर उपलब्ध आहेत. हे आपण बाजूबंदही वापरू शकतो, मोठ्या मूर्तीसाठी, लहान मूर्तीसाठी आपण कमरपट्टा म्हणून यूज करू शकतो. तर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. 2 खड्यांमध्ये, सिंगल खड्यांमध्ये हे तुम्ही आपण वापरू शकतो. असं युनिक कलेक्शन आपल्याकडे प्रत्येक कलरमध्ये आपल्याकडे हे पॅटर्न उपलब्ध आहेत. गोल्ड प्लेट ज्वेलरीमध्ये आपल्याकडे कलश आहे, त्यानंतर ही आंब्याची पानं आहेत, त्यानंतर श्रीफळ आहे. मुकुट जर तुम्ही बघाल तर आपल्याकडे हे मुकुट आहे, त्याला फ्रंटला आहे, त्याची वेणी आहे, मीनाकारी वर्क केलं आहे, खड्यांचं पण त्याच्यावर काम केलेलं आहे. त्यानंतर बाप्पासाठी सुदर्शन चक्र, तुम्हाला आवडलं सुदर्शन चक्र आहे, त्याच्यामध्ये पण वर्क केलेलं आहे, मीनाकुमारी वर्क आणि डायमंड वर्क आहे. त्यानंतर बाप्पासाठी आयुध, त्यामध्ये त्रिशूळ आहेत, ओम पॅटर्नमध्ये मयूरपंख आहे, परशु आहे, मीनाकारी वर्क केलेलं, कामधेनूसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर शोभेसाठी श्रीफळ, फुलं, फळं आणि हळदी कुंकू असं असलेलं कॉम्बिनेशन आहे. बाप्पासाठी जी सगळ्यात लागते ती म्हणजे सोंडपट्टा. 2 फुटापासून आपल्याला 4-4.5 फुटांपर्यंत लागणारे सोंडपट्टे आमच्याकडे हे गोल्ड प्लेटमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर बाप्पासाठी लागणारे तोडे आमच्याकडे उपलब्ध आहेत. बाजूबंदही आहे, जे लालबाग राजा टाईप जे कलेक्शन आहे तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्ही म्हणाल की आम्हाला युनिक चिंतामणीचं कलेक्शन हवं आहे तर तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. गणपती बाप्पा लालबाग राजासाठी पण आपल्याकडे उपलब्ध आहे. बाप्पासाठी लागणारी सर्व प्रकारची फुलं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये जास्वंदाचं फूल आहे, कमळाचं फूल आहे, केवड्याचं फूल आहे आणि ही त्यानंतर विड्याचं पान आहे. विड्याच्या पानासोबत लागणारी सुपारीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे विड्याचं पान अष्टविनायक डिझाईनमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये अजून आमच्याकडे 4 प्रकारचे विड्याची पानं आहेत. त्यानंतर बाप्पासाठी दुर्वा आहेत. बाप्पाचं आवडतं खाद्य म्हणजे मोदक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर आमच्याकडे स्पेशल जे म्हणतात त्या गणपती बाप्पासाठी कंठ्या, ही गोल्ड प्लेटेड कंठी आहे, मीनाकारी वर्क केलं, युनिक डिझाईन आहे, ज्याला कॉपरमध्ये बनलेलं त्याच्यामध्ये गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे. तर याची पण आपण कलेक्शन आपल्याकडे लागणारं उपलब्ध आहे.
म्हणजे ओव्हरऑल बाप्पांसाठीचे सगळेच वस्तू अवेलेबल हत. चला आता पडद्यांचा पण कलेक्शन बघूया.
गणपती बाप्पासाठी लागणारे बॅकड्रॉप्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. एक 6 बाय 5 पासून 7 बाय 7 पर्यंत आपल्याकडे कलेक्शन आहे. एकदम युनिक कलेक्शन आपण घेऊन आलो आहोत. जर तुम्ही हे बघाल तर पीच कलरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याला गॅलेक्सी टाईप मटेरियल आहे, ह्याला ही गोल्ड प्लेटची लेस आहे, साईडला पण लेस आहे, मागे अस्तर आहे. तर प्रत्येक पडदा आपला युनिक आणि वॉशेबल चांगला डिझाईन आहे. त्याच्यामध्ये कलर आपल्याकडे उपलब्ध आहे. स्काय ब्लू कलरमध्ये हा एक आपल्याकडे ऑप्शन आहे. त्यानंतर पिंक हवा असेल तर पिंकमध्ये आपल्याकडे ऑप्शन आहे. <coughs> नेटेडमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन आहे. जर एखाद्याची मूर्ती मोठी असेल तर त्यासाठी 7 बाय 7 मध्ये मोठ्या मूर्तींसाठी पण आपल्याकडे पडदे आहेत. तर त्यामध्ये तुम्ही जर बघाल तर हे वर्क केलेला आपला पडदा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे डिझाईन्स आहेत डिस्प्लेला. अजून एक हे आहे, ही एक डिझाईन आहे जे मयूर पंखामध्ये केलेलं, टिकली वर्क केलेलं हे डिझाईन आहे. तर आपल्याकडे भरपूर असे पॅटर्न उपलब्ध आहेत. दुकानात जर आलात तर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व प्रकारे बघता येतील. त्यानंतर पडद्यामध्ये तुम्ही अजून बघाल तर आमच्याकडे युनिक कलेक्शन निऑन कलरमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे. टिकली वर्क केलेलं आहे, त्याला वरती झालर आहे. सेम क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. याच्यामध्ये पिंक कलर पण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये फरमध्ये आपल्याकडे कापड आहे, जे तुम्ही स्वतः डिझाईन करून तुमच्या प्रकारचं तुम्ही थीम बनवू शकता बाप्पासाठी. आणि याच्यामध्ये अजून काही गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याकडे कलर उपलब्ध आहे. व्हाईट कलर आहे, फोन कलरमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर बाकी जे रेग्युलर पडदे जातात तेही आपल्याकडे कलेक्शन त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. टिकली वर्कमध्ये आहे, वेल्वेटमध्ये आपल्याकडे पॅटर्न उपलब्ध आहे. त्यानंतर फुलांमध्ये हवा असेल तर फुलांमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. त्यानंतर जर तुम्हाला ग्रीन कलरमध्ये हवा असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. तर हे सर्व प्रकारचे पडदे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि पडद्यांसोबत जे लागणारे जे गोष्ट आता जे गेट हे युनिक आम्ही घेऊन आलो यावेळेला. तर तुम्ही बघा, ज्या प्रकारे तुमचा रंगाचा पडदा आहे त्यासाठी लागणारा प्रत्येक प्रकारचा पडदा आमच्याकडे उपलब्ध आहे. जसं तुम्ही सुरुवातीला बघितलं ते पॅटर्न, आमचे पडद्याचे जे पॅटर्न बघितलं त्यासाठी मॅच होणारे गेट आमच्याकडे उपलब्ध आहेत. हा लेमन कलरमध्ये गेट आहे, त्याला ही लेस केलेली आहे, वरती गोल्डन लेस आहे. ह्याला तुम्ही हे राजशाही गेट म्हणतात. ह्याला तुम्ही असं करून मागे पडद्यामागे तुम्ही याचं असं वापर करू शकता बाप्पासाठी. हे सेम गेट तुम्ही गणपती बाप्पाला लेफ्ट अँड राईटला वापरून एक मंदिर टाईप पण तुम्ही कॉम्बिनेशन असं बनवू शकता. जर ह्याच्यामध्ये भरपूर कलर आमच्याकडे उपलब्ध आहेत. पिंक कलर आहे, त्यानंतर गोल्डन कलर आहे, व्हाईट कलरमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. <coughs> हा कलर आहे, बांबू गेटमध्ये येलो कलरमध्ये आपल्याकडे हा ऑप्शन आहे, व्हाईट कलरमध्ये ऑप्शन आहे, त्यानंतर ब्लू कलरमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला जसं हवं आहे ते कॉम्बिनेशन आपल्याला करता येईल आणि तुम्हाला एक पूर्ण सेट आम्ही बनवून इथे देऊ शकतो. या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर मंदिर गेटमध्ये पण आमच्याकडे ऑप्शन्स आहेत. जर कोणाला मंदिर टाईपमध्ये गेट हवा असेल तर तो असा गेट हे तुम्ही फ्रंटला वापरू शकता, बॅकड्रॉपला वापरू शकता. याला पुढे तुम्ही असं फोल्ड करून त्याचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये कलर आहे आपल्याकडे, रेड कलर आहे, हे तुम्ही कॉम्बिनेशन वापरू शकता. तर हे मेन डिस्प्ले करण्याचं कारण आहे की बऱ्याचदा कस्टमरला कसं होतं की गोष्टी व्हिज्युअलाइज करता येत नाहीत, काय ते कळत नाही. आम्ही डिस्प्ले अशा प्रकारे केलं की कस्टमरला इथे बघून कळेल की आपला बाप्पा इथे बसल्यानंतर आजूबाजूला decoration किती कशा प्रकारे असेल आणि मी काय करू शकतो. या सगळ्या गोष्टी आम्ही इथे उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर आमच्याकडे काही लिमिटेड एडिशन पण फॅब्रिक आहेत. त्याच्यामध्ये नेटेडमध्ये स्वस्तिक आहे फुलांमध्ये, हे 3D फ्लॉवरमध्ये डिझाईन आहे, हे पण फ्लॉवरमध्ये डिझाईन आहे. त्यानंतर टिकली वर्क केलेलं ग्रास आणि फ्लॉवर असं कॉम्बिनेशनमधलं मटेरियल आहे. हे फार लिमिटेड एडिशन आपल्याकडे ह्या गोष्टी उपलब्ध आहेत. हेही तुम्ही वापर करून आपण decoration करू शकतो. त्यानंतर या मॅट आहेत आपल्याकडे, ज्या ॲज अ टाईल म्हणून तुम्ही बॅकग्राऊंडला वापरू शकता. काही लोक याचा बाप्पाला खाली आसन म्हणून पण यूज करतात, त्याच्यानंतर बाप्पाचा पाट त्यावर ठेवला जातो. तर ते पण योग्य दरामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर बाप्पासाठी लागणारे जे टेबल झालर आहेत, हे वेल्वेटमध्ये ऑरेंज कलर आहे, रेड कलर आहे, येलो कलर आहे. प्रिंटेडमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, प्लेनमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. हे 10 फुटाची पूर्ण टेबल झालर आहे आणि 3 फूट त्याची उंची आहे. तर खूप चांगलं त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क, हे प्रिंटिंग आहे. त्यानंतर लेस वापरले गोल्डन कलरची, हे कॅनव्हासचा पट्टा वापरला आहे, ज्याला तुम्ही आपण व्यवस्थित टेबलला लावू शकतो. तर अशा प्रकारचं आपल्याकडे टेबल झालर सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर जर तुम्ही युनिक जर म्हणाल आमच्याकडे, तर आमच्याकडे ही LED झुंबर्स आम्ही यावर्षी सर्वप्रथम या आपल्या कोकणामध्ये आपल्या सर्व ग्राहकांसाठी आणि गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी घेऊन आलो आहोत. या झुंबरचा वापर तुम्ही तुमच्या मंडपीला सेंटरला बाप्पाच्या वरती लावू शकता आणि गणेशोत्सव संपल्यानंतर तुम्ही याचा वापर तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये सेंटरला पण लावून तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याकडे बरेचसे ऑप्शन्स आहेत. 2000 पासून रेंज चालू होते, 7-8 हजारापर्यंत आमच्याकडे झुंबर उपलब्ध आहेत. याच्यामध्ये मल्टी कलर येतात ऑप्शन, ज्याच्यामध्ये तुम्ही याचे कलर चेंज करू शकता. White, warm white, natural white हे कलर या प्रत्येक झुंबरमध्ये आहेत. त्यानंतर काही झुंबरमध्ये आपल्याला स्पीकर पण अवेलेबल आहे. ब्लूटूथनी कनेक्ट करून तुम्ही गणपती मंत्र, बाप्पासाठी लागणारी गाणी, भजनं वगैरे आपण ह्यामध्ये प्ले करू शकतो. त्यानंतर काही कोकणातल्या लोकांसाठी जे मल्टी कलर झुंबर लागतात, रोटेटिंग मोटरवाली, ती पण झुंबर आपल्याकडे उपलब्ध आहे, जे आपल्या पूर्ण करून बाप्पाच्या पूर्ण मखराची, पूर्ण मंदिराची शोभा वाढवतील असं सुंदर कलेक्शन आम्ही इथे लोकांसाठी घेऊन आलो. ज्यामध्ये जर तुम्ही मला तर हँगिंग लाईट्समध्ये आमच्याकडे अँटिक कलेक्शनमध्ये हे उपलब्ध आहेत. याला पण 3 कलरमध्ये तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. रोटेशनमध्ये ते ऑप्शन आहे, डायमंड वर्क केलेले ते ऑप्शन आहेत. सेंटरला तुम्ही मला क्रिस्टल वर्कमध्ये ते एक आपल्याकडे ऑप्शन्स. आपल्याकडे ह्या आपण LED tubes पण घेऊन आलो आहोत. याचा वापर आपण तुम्ही 5 सेटमध्ये करून बाप्पाच्या मागे किंवा साईडला वापरू शकता. याच्यामध्ये हे पॅटर्न कंटिन्यू चेंज होत असतात आणि थोडंसं आता हे इथे खूप उजेड असल्यामुळे तुम्हाला तो पॅटर्न कळत नाहीये, पण थोडंसं लाईट कमी असेल तर अत्यंत सुंदर दिसतं आणि सेम पॅटर्नमध्ये फार सुरेख अशा प्रकारे या ट्यूब्स दिसतात, ज्याने आपण decoration करू शकतो. गणपती बाप्पासाठी लागणारा एक अजून एक साहित्य म्हणजे फुलांच्या माळा. तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या माळा आहेत. सगळ्यात जो आवडला जातो तो गोंड्यांमध्ये प्रकार आहे. त्यामध्ये पण आपण मल्टी कलरमध्ये येलो ऑप्शन आहे, म्हणजे ह्या गोंड्यासोबत येलो फुलं आहेत, ही पिंक कलरची फुलं आहेत, रेड कलरची फुलं आहेत. मोगऱ्यांच्या फुलामध्ये गोंडा मोगरा असं कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे. पिवळा गोंडा आहे, लाल गोंडा आहे. इतर काही थोडंसं ज्वेलरी स्टाईलमध्ये म्हणाल तर असे गोल्ड रिंग टाकून ह्या प्रकारे केलेले मल्टी कलरमध्ये, म्हणजे रेड असो, मरून असो, येलो असो, हे कॉम्बिनेशन केले आहे. तर तुम्ही बघाल तर प्रत्येक ज्याला जसं हवं त्या प्रकारचं कलेक्शन आम्ही फुलांचं कलेक्शन ठेवलेलं आहे. यामध्ये ही फॅब्रिकची फुलं आहेत बरीचशी, म्हणजे वॉशेबल आहेत आणि तुम्ही हे पुन्हा सीझन झाल्यानंतर वॉश करून व्यवस्थित ठेवू शकता आणि परत पुढच्या वर्षी वापरू शकता. हे मोठ्यामध्ये कलेक्शन आहे, रेड ग्रीन मध्ये कॉम्बिनेशन आहे. हे नवीन आम्ही घेऊन आलो. ह्याचा वापर तुम्ही मल्टी आपण साईडला वापरून decoration करू शकता. याला काही घंटी दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे खूप कलर ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे आहे. त्यानंतर छोट्या साईजमध्ये आपल्याकडे हे पण आहे, जी गोल्डन बॉल्स आहेत आणि ही फुलं वापरलेत, रिंग वापरलेत, खाली घंटी दिलेली आहे. एकदम युनिक कलेक्शन आम्ही घेऊन आलेलो आहे. अजून एक युनिक कलेक्शन म्हणजे गणपती बाप्पासाठी हे आणलेलं वेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाचे फोटो, ही तीन प्रकारची फुलं ट्राय केलं आणि खाली घंटी आणि खाली हे मण्यांचं लटकन. तर हे फार सुंदर असं कलेक्शन आम्ही घेऊन आलो. तर स्टार्टिंग आमची जवळपास 100 रुपयापासून सुरू होते, 200 रुपयापर्यंत हे माळ तुम्हाला इथे उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्ही हे करू शकता आणि तुम्ही decoration अत्यंत सुरेख करू शकता.
मंडळी, एकाच दुकानात तुमका एवढा सगळा गणपतीसाठी decoration साहित्य मिळणार हा आणि अगदी माफक दरात चांगल्या दर्जाचे वस्तू असत, तर लवकर येवा आणि पडेल कॅन्टीनवरील या शुभलाभ कला भवन का नक्की भेट देवा. परत एकदा तुमका ॲड्रेस सांगतय, शुभलाभ कला भवन, स्वप्नपूर्ती बिल्डिंग, पडेल कॅन्टीन, देवगड रोड. नक्की भेट देवा. तर तुम्ही बघितलास मंडळी, कितीतरी व्हरायटीचे तिकडे आपलं सामान होता सगळा आणि मी पण ठरवलं हय थंयसूनच घेवचा decoration चं सामान. तर कसं झालं व्हिडिओ कमेंट करून माका नक्की सांगा आणि तुमका जर थंयसूला सामान घेवचा असात तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुमका सगळी माहिती मिळात. चला, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.